पिंपरी चिंचवड शहर दिवसेंदिवस पसरत चालले आहे. वाढत्या नागरिकरणामुळे कचऱ्याची समस्या गंभीर होत चालली आहे. मुशी येथील कचरा डेपोत कचऱ्याचे डोंगर उभे आहेत. तेथे तब्बल तीस वर्षापासूनचा कचरा साचलेला आहे. वाढत्या शहरासाठी मुशी या एकच ठिकाणी कचरा जमा न करता पुनावळे येथे कचरा डेपो निर्माण करण्याचे महापालिकेचे नियोजन आहे. हा दुसरा कचरा डेपो शहरासाठी अत्यावश्यक असल्याने त्या दृष्टीने पावले टाकली जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली. वाढत्या लोकसंख्यासह शहरातील कचरा देखील वाढत आहे आणि त्यामुळे कचऱ्याचे नियोजन करणं महत्त्वाचे आहे. असे असले तरी मात्र शहरात कचऱ्याचे योग्य ते नियोजन केले गेले नसल्याचे पाहायला मिळत आहे. वाढता कचरा पाहता पालिकेने आता त्यासाठी नियोजन करण्याची पावले उचलली असल्याचे पाहायला मिळत आहे.